हाय गाईज, कशा आहात तुम्ही? मस्त आहात, मस्त राहा. आज एक कस्टमरची गोधडी आली आहे, एकदम मस्त आहे, कलरफुल आहे आणि डिझाईनची आहे आणि मस्त बनवणार आहे मी. फक्त हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग हे कस्टमरची गोधडी बघा, हे वरून लावायला दिलेलं आहे कापड, वेल्वेट आणि वेल्वेटचं दोन्ही मिक्स आहे. व्हाईट चादर आहे, एक चादर आहे, नंतर आतमध्ये परत एक बेडशीट आहे. असं छोटे छोटे कपडे आहेत त्याच्यामध्ये. नंतरच एक गादी कवर आहे. हे आपले एकदा म्हणजे असं आपण कसं असतं हे वापरत नसणारे कपडे टाकून देण्यापेक्षा आपण छान असं मस्तपैकी एक गोधडी शिवू शकतो. आणि बेडशीट आहे वेल्वेटचं. हे असं आहे मस्त साडी, हे खालून लावायला साडी दिलेली आहे. परत वरती कवर आणि एवढे कपडे आहेत आपले सगळी, एवढे कपडे आतमध्ये टाकणार आहे आणि त्याची अशी मस्तपैकी गोधडी शिवणार आहे ही साडी. आता या साडीला टिप मारून घ्यायचे आहेत आणि नंतर मी कपडे बॅगमध्ये भरलेले आहेत, जेणेकरून पसारा पण दिसत नाही आणि मस्तपैकी मग नंतर हे होतं आहे. आणि साईडला म्हणजे हे साईडला कपडे पिशवीत परत नंतर बॅगमध्ये भरून ठेवायचे. आणि नंतर साडी हातरून खाली घेतलेली आहे मी, 4 विटा मारलेल्या आहेत 4 कोपऱ्याला. असं बघा, अजिबात गडी वगैरे अजिबात येऊ द्यायची नाही, पूर्ण प्लेन करून घ्यायची साडी. आणि थोडंसं किंचित थोडं थोडं पाणी टाकायचं. आतमध्ये मी कपडे सगळे टाकलेले आहेत आणि वरून असं हे त्यांनी डिझाईनची असे बनवलेले कवर दिलेलं आहे, ते वरून त्यांनी सांगितलं लावायला. बघा किती मस्तपैकी लावले केलेलं आहे त्यांनी. आणि वेल्वेटचं डिझाईन आहे, जेवढी डिझाईन दिसते ना पूर्ण, आणि रेड आणि चॉकलेटी कलर असं दोन्ही मिळून वेल्वेटचं कापडाची डिझाईन केलेली आहे. आणि मध्ये व्हाईट कपडा टाकलेला आहे त्यांनी, म्हणजे पांढरा कलरचा. बघू शकता आपण किती मस्त आहे. मला तर एवढी आवडली होती, खूप आवडली होती, खूप मस्त. मी पण अशी एक माझ्यासाठी अशी गोधडी मस्त अशी शिवणार आहे. बघा तुम्ही पण असं शिवू शकता कम आणि मस्त असा बिझनेस तुम्ही करू शकता. नंतर हात टाके टाकलेले आहेत, बघू शकता. कारण माझ्याकडे आयपॉड नसल्यामुळे तुम्हाला सर्व काही मी काही दाखवू शकले नाही. आणि बघा तुम्हाला जर आयपॉड माहिती असेल तर 500च्या आतमध्ये किमतीमध्ये तुम्ही आयपॉड सांगू शकता, हे आयपॉड कोण घेऊन. नंतर मशीनवरती अशा टिपा मारायला घेतलेल्या आहेत. बघा जसं म्हणजे थोडं थोडंच मी शूटिंग केलेलं आहे, मला जसं जमल तसं जमल तसं. बघा अशा उभ्या टिपा मारून घ्यायच्या त्या, पूर्ण अशा उभ्या टिपा मारून घ्यायच्या पूर्ण गोधडीला. जरा ती कशामधनं डिझाईन केलेली होती ना, थोडा थोडा प्रॉब्लेम येत होता टिपा मारायला, पण हळूहळू मारले मी ते टिपा. बघा तुम्ही असे वडून म्हणजे थोडंसं सरकत नव्हते गोधडी, थोडी ताकद लावून असे वडावं लागत होते गोधडी. बघा आपले किती छान म्हणजे मस्त वाटत होते गोधडी शिवताना पण, म्हणजे असं एवढं काही नाही वाटलं, खूप छान वाटत होती. तुम्ही पण असं स्वतःच्या पायावरती बिझनेस म्हणजे असं छोट्या घरातलं काम करून हे करू शकता. बघा अशा टिपा मारायच्या उभ्या, थोड्या थोड्या 2-2 इंचावरती मी अंतर ठेवून टिपा मारल्या आहेत आणि नंतर साईडला फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे टिपा मारताना कसं आहे सरळ टिपा येतात, नाही जर आपण साईडला फोल्ड केलं ना मग टिप मारताना असं इकडे तिकडे होते, वाकडं तिकडे येतात. नंतर तो जसं जसं टिपा मारतील ना तसे ते हात मोठे मोठे टाके टाकलेले आहेत ना ते काढून घ्यायचे आणि थोडंसं साईडला घ्यायचं, सारखं प्लेन करून घ्यायचं आणि तसे टिपा मारायचे. आणि जसे टिप मारत जाईल ना गोधडी पुढं पुढं सरकत जाईल ना तसं तसं थोडी गोधडी सरकावी लागते आणि मस्त असं फिनिशिंग सकट येतात. बघा आपण कसं छान असं मस्तपैकी अशा टिपा मारून घेतल्या शेवटपर्यंत, किती छान असं व्यवस्थित. आणि ह्या ताईने सांगितलं होतं पूर्ण अजिबात जास्त वगैरे कट करू नका, जशी डिझाईन आहे त्यांनी दिलेली करून तशीच मला गोधडीवरती पाहिजे म्हटले, नाही ते थोडं कसं साईडला थोडं कटिंग करण्यात जातं, थोडं थोडं, जास्त काही जात नाही पण थोडं थोडं जातं. आणि त्यांची अशीच मी पहिली एक गोधडी शिवून दिलेली आहे, त्यांना खूप आवडली होती गोधडी, म्हणून त्यांनी तशीच दिली परत गोधडी शिवायला. मग अशा मी उभ्या सगळ्या टिपा मारून घेतल्या ते. आणि स्टारची डिझाईनची गोधडी होती. आणि पहिली जी मी दिली होती ना गोधडी ती गुलाबाच्या फुलाची होती, खूप मस्त होती गुलाबाची फुलं, अगदी देठंसुद्धा असतात ना गुलाबाची, ती सुद्धा हिरव्या कलरची होती. आणि गुलाबाचं पिंक कसा कलर असतो तसा पिंक कलर त्याच्यावरची फुलं होती. बघा असं नंतर फिरवून घेतलेली गोधडी, कारण अर्धी शिवत आली ना नंतर फिरवून घ्यायची गोधडी, मग टिपा मारायला पण सोपे जातात आणि आपल्याला ओढायला पण सोपे जातात. आणि मीच एकटीने व्हिडिओ काढला आहे ना त्यामुळे जरा थोडे थोडेच घेतलेले आहे शॉर्ट आणि पूर्ण असा काढता आला नाही मला व्हिडिओ. बघा आयपॉड आणलं ना मीच तुम्हाला असं पूर्ण व्हिडिओ काढू दाखवू शकते असं. फक्त मला सांगा तेवढं चांगल्या कंपनीचा आयपॉड आणि 500च्या आतमध्ये किमतीचाच पाहिजे, जेणेकरून फुल व्हिडिओ येतील असं. आणि अशा जर तुम्हाला गोधड्या येतात अशा डिझाईनच्या गोधड्या, तुम्हाला जर अशा गोधड्या बघायच्या असतील ना तर माझ्या चॅनल अजिबात सबस्क्राईब करायला विसरू नका बघा, आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. तुम्ही पण अशा नवीन नवीन डिझाईनच्या गोधड्या शिवू शकता. मग अशा टिपा मारून मी 2-2 इंचावरती टिपा मारून घेतल्यात, नंतर सरळ करून घ्यायचं. गोधडी मी फिरवले त्यामुळे खालचं जरा थोडंसं प्लेन करावं लागतं, नाही तर परत खालच्या ह्याच्यातमध्ये कापड थोडं अडकतं. बघा हे साईडला फोल्ड करून घेतलेलं आहे मी थोडं, आणि अशा टिपा मारून घ्यायच्या जेणेकरून सरळ येतात त्या टिपा. मग अशा पूर्ण सरळ येतात, अजिबात वाकडे तिकडे होत नाही.
बघा किती छान आहे. आणि ही स्टारची गोधडी असल्या मला खूप मजा येते, शिवायला पण वेगळीच मजा येत होती आणि खूप छान वाटत होतं असं, बघू शकता. आणि हे पूर्ण शिवलेले आहे आणि साईडने मी कट करायचं आहे, त्यामुळं जे सव्वाशे बाजू होती ती उलटी बाजू होती ती वरती केलेली आहे आणि जेवढे साईडचा कपडा आहे ना तेवढा कट करून घ्यायचा. बघा हे दोन साडीचे आहे गोधडी, म्हणजे डबल बेडची गोधडी ही बघा, बघू शकता आपण. हा डबल बेडची म्हणजे डबल बेडचं म्हणजे हे इथपर्यंत एक साडी आणि नंतर तिथपर्यंत एक साडी, ह्याला डबल बेडची म्हणतात किंवा दोन साडीची पण गोधडी म्हणतात. बघा साईज सांगते तुम्हाला, हे पूर्ण आहे ना, म्हणजे दोन साडीची पण म्हणतात आणि डबल बेडची पण गोधडी म्हणतात. बघा मी कट करून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवते नंतर वरती उलटी बाजूवर सव्वाशे केलेले आहे. बघा कसे बॉक्स छोटे छोटे आणि खूप स्टार, अजिबात साईडचा कपडा वगैरे कटिंग झालेला नाही, एक्स्ट्रामध्ये मार्जिन गेलेली नाही, पूर्ण जसे आहेत तशी गोधडी मी तयार केलेली आहे त्यांची. बघा किती मस्त स्टार, तुम्ही बेडवरती वगैरे असे टाकायला मस्त अशा कलरफुल गोधड्या बनवू शकता. बघा किती छान वाटते गोधडी. आणि नंतर मशीनवरती घेऊन आपण गोट मारायचा आहे. बघा असा गोट मारायचा. मी लाल कलरचं कापड घेतलेलं आहे. पहिलं मी ग्रीन कलरचं पट्टीचं मारून दिलं होतं, पण त्या म्हटलं की ताई नको म्हटलं ग्रीन कलरचं, आणि लाल कलरचं मध्ये ना डिझाईनचे होतं वेलरचं कापड, तसंच मी लाल कलरचं साईडने घेतलेलं आहे. असं जवळजवळ 1 इंचाचे असं मी गोट मारलेलं आहे, 1 किंवा 0.75 इंचाचाच गोट असतं. जो शक्यतो जेवढे लहान गोट असतं तेवढे गोधडी उठून दिसते, मस्त वाटते, फिनिशिंग एकदम मस्त आहे. मग असा गोट मारून घ्यायचा, चौबाजूने मी असाच गोट मारून घेतलेला आहे. मग हां, आणि बघा मी हा गोट मारून झालेला आहे, चौकडून गोट मारून झालेले, कसे गोधडी दिसते सांगा तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आवरून सांगा, कमेंट करा, शेअर करा, अजिबात विसरू नका. आणि अशा माझ्या नवीन नवीन गोधड्या बघायसाठी आहे ना नक्कीच सबस्क्राईब करा. बघू शकता आपण किती छान आहे, मस्त आहे, बेडवरती टाकलं एकदम मस्त दिसते. आणि डबल बेडची गोधडी बघा स्टारची, बघा किती. आणि मी डबल टिपा मारते गोटला, जेणेकरून अजिबात निघू नये म्हणून. हे बघा खालून वरून दोन दोन टिपा मारलेले आहे साईडनी. बघू शकता आपण किती मस्त झालेली आहे गोधडी, एकदम मस्त आहे, बघू शकता. आणि साईडला कोपरा म्हणजे जे गोटच्या साईडने आपण सुरुवात करतो ना ते पण फोल्ड करून घेतलेलं आहे, त्याच्यावरून पण आपण टिप मारले जेणेकरून अजिबात उसवू नये किंवा निघू नये मनुष्य ना, नाही तर बॉर्डर निघतात तिथून, पॅक करून घ्यायचे ते तो कोपरा. बघा हा उलटी साईज बघा किती मस्त आहे, एकदम मस्त असं बघा, टाकावापासून टिकाव यालाच म्हणतात. बघा तुम्ही पण असं मस्तपैकी बिझनेस करू शकता. चला बाय बाय, लाईक करा, शेअर करा.